Yes, yes, okay, चला. Thank you, thank you, thank you. Good evening everyone, good evening everyone. Yes, okay, चला. आता कसं वाटतंय? तीन दिवस, तिसरा दिवस, हा आजचा शनिवार आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवशी फिलिंग्ज ज्या आहेत तुमच्या त्या लिखाणाविषयी आणखीन त्या हार्ड व्हायला पाहिजे, राईट ना? म्हणजे तुम्ही त्याच्या त्याला अटॅच व्हायला पाहिजे आणि असं होत असेल तर ती मज्जा आहे, अं, तर ते शंभर टक्के वर्कआउट होणार आहे. Yes, thank you, thank you. <coughs> कसं वाटतंय? ऋतुजा मॅडमचा मेसेज आहे, खूप छान वाटतंय, इमोशन्स ऍड होत आहेत. Meera, thank you, thank you. Yes, good evening, good evening. Consistency आणि confidence are at its best level. Shankar, Shankar सरांचं म्हणणं आहे की बेस्ट लेवलला कन्सिस्टन्सी आहे आणि हे त्यासाठीच आहे, हे त्यासाठीच आहे, राईट? सो ही जी जादू आहे, हे जे तुमचा विश्वास आहे तो आणखीन दिवसेंदिवस दृढ होत जावो, यासाठी या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिरीजचा उद्देश होता आणि तो सफल होताना दिसतो आहे. यामध्ये किती लोक बघतायत, किती व्ह्यूज आहे, या व्हिडिओला किती लोकांपर्यंत पोहोचतोय हा मुद्दा नाहीये. फक्त ज्या लोकांपर्यंत पोहोचतो आहे त्या लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतो आहे का, that is important. ठीक आहे, त्यामुळे याच्यापेक्षा जास्त काही गरजेचं नाहीये की मी जनरली मी कोणत्याच असा व्हिडिओ रन केल्यानंतर किंवा व्हिडिओ सुरू झाल्यानंतर मी कोणताही व्हिडिओ किती व्ह्यूज झाले किंवा काय याच्या जनरली भानगडीत पडत नाही. त्याच्यामध्ये जे इंटेन्शन आहे ते क्लिअर आहे की बाबा आपण छान काहीतरी देतोय. त्यामुळे इथे सुद्धा मला तुम्ही किती लोक जॉईन होताय दररोज तर हे महत्वाचं नसून किती लोकांच्या जेवढे जॉईन होतात त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतोय का, that is important, right? ठीक आहे. येस येस, काही लोक त्याच्यामध्ये ऍड करत जातील, काही प्रॉब्लेम नाही की बाबा त्याच्यामध्ये मी पोस्ट ऍड केली तर चालेल का, मार्क्स ऍड मार्क्स नंतर पोस्ट ऍड केली तर चालेल का, काही हरकत नाही. झोप येत नाही दुपारी लिहिल्यामुळे, लिहा लिहा, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला अटेंडन्स लावली का सगळ्यांनी? चला बघा एकशे बारा लोक लाय ऑन लाईव्ह आहेत आणि अटेंडन्स लावा पटकन. अटेंडन्स फार कमी लोकांनी लावलेली आहे. Yes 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 yes, attendance अटेंडन्स मस्ट आहे. लाईक वाढवा पटापट. Thank you. चला लाईक वाढवा. ओके चला ठीक आहे. चला आज काही विशेष तुमचा काही प्रश्न असेल तर विचारा. मला आज हे जे सांगायचं आहे याच्यामध्ये मी दररोज काहीतरी ऍड करत जाईल. आता त्याच्यामध्ये एक साधारणपणे थ्री सिक्स नाईन मध्ये कालपर्यंत लोक विचारत होते की एक फिक्स वेळ असावी का, तर असं कुठेही लिहिलेलं नाही की फिक्स वेळ असावी, परंतु आपल्या विचारांना एक डिसिप्लिन येण्यासाठी आपण शक्यतो वेळ पाळतोय आणि त्यामुळे कृपया लक्षात घ्या, फिक्स वेळ जरी नाही पाळता आली तरी पण त्याच्या मागे पुढे झालं तरी हरकत नाही, राईट. जसं की उद्या मी तुमच्याशी साधारणपणे तीन वाजता बोलणार आहे. उद्याचा व्हिडिओ पाचच्या ऐवजी तीन वाजता येईल, कारण की उद्या संध्याकाळी मला एका ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात समज आणि गैरसमज या विषयावर इन्व्हिटेशन आहे, त्याच्या त्या, त्या ठिकाणी मी बोलायला जाणार आहे. त्यामुळे उद्या पाच वाजता मी उपलब्ध नसेल, उद्याचा व्हिडिओ तीन वाजता येईल. ठीक आहे. चला तुमचे काही डाऊट असतील तर विचारा. येस, शुभम शुभम म्हणतो की सर डाऊट येतोय अजून पास होईल की नाही. शुभम, याच्यामध्ये जे मी मुद्दा सांगितलाय वारंवार, पास होईल का नाही हा कार्यक्रम जो आहे, तर त्यासाठी सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की पेन यासाठी सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की आपण जे मी कायम सांगत आलेलो आहे की प्रोसेस आणि रिझल्ट, आलं लक्षात. तर आपला फोकस कुठे असायला पाहिजे, आपला फोकस हा प्रोसेसवर असायला पाहिजे, राईट. परंतु बऱ्याच वेळा काय होतं की आपण रिझल्टचा विचार करतो, म्हणून रिझल्ट काय होईल, येस ऑर नो हे डोक्यामध्ये आहे आणि याला कुठेतरी सकारात्मक विचार करायचा आहे, म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरतो आहे. कळालं का? लॉ ऑफ अट्रॅक्शन असण्याचं जे किंवा करण्याचं रिझन आहे तर ते एवढंच आहे की हे काय होईल याच्यावर तुम्हाला विश्वास बसावा. आणि तुम्ही म्हणत आहात की मी पी एस आय झालोय, मी डी वाय एस पी झालोय किंवा एवढे मार्क्स झालेत, माझी पूर्व क्लिअर झालेली आहे, या अनुषंगाने तो मुद्दा आहे. कळालं? त्यामुळे जर तू लिहितोय दररोज आणि तू त्या अनुषंगाने अजून रिझल्ट तुझ्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मुद्द्यावर विश्वास बसला नसेल तर अजून त्याला एक सकारात्मक अनुषंगाने बघ की डेलीचे एफर्ट जे आहेत तर ते व्यवस्थित आहे का, आणि त्या डेलीच्या एफर्ट्सला अनुसरून अभ्यास होतोय मग तर आपण पास होणार आहोत, राईट. वेळ भरपूर आहे, अजून शंभर टक्के वेळ आहे, राईट. ठीक आहे, ओके. त्यानंतर शुभम होपफुली लक्षात आला असेल. ओके, चला पुढे.
Okay, good evening. Visualisation आणि स्वप्न बघणे दोघांमध्ये काय फरक आहे? डे ड्रीमिंग आणि व्हिज्युअलायझेशन मधला फरक क्लिअर करून द्या. अं, एखाद्या वेळेस असं होतं की आपण स्टडी करता करता अचानक किती विच-, काही विचार येतात. विजय यांचं म्हणणं आहे की डे ड्रीमिंग आणि व्हिज्युअलायझेशन, व्हिज्युअलायझेशन मध्ये तुम्ही जी गोष्ट झालेली आहे किंवा तुम्हाला पाहिजे आहे ती व्हिज्युअलाइज करता. व्हिज्युअलायझेशनचे अनेक टेक्निक आहेत. डोळे झाकून तुम्ही त्या पदावर बघा, एखाद्या फोटोमध्ये, अं, बघा, अं, स्वतःचा चेहरा बघून किंवा युनिफॉर्ममध्ये मी असणार आहे डीवायएसपीच्या किंवा, अं, कलेक्टरच्या, जो डेप्युटी कलेक्टरचा जो ब्लॅक जोधपुरी आहे तो जोधपुरी घातलेला आहे आणि, अं, त्या पद्धतीने काम करतोय. या, या वेगवेगळ्या अँगलने विचार करा, अं, त्याला व्हिज्युअलायझेशन म्हणतो. डे ड्रीमिंग म्हणजे एफर्ट्स न घेता, अं, मी आता बघ, अं, कलेक्टर झालेलो आहे आणि मी असं काम करतो, हे, हे जे आहे तर याला डे ड्रीमिंग म्हणतो. व्हिज्युअलायझेशन झाल्यानंतर तुमच्या एफर्ट्समध्ये भर पडली पाहिजे. कळालं का? डे ड्रीमिंग किंवा आपण ते उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहणं जे आहे किंवा दिवसा डोळ्या डोळे जागे ठेवून जे स्वप्न बघणं आहे त्याला तुम्ही डे ड्रीमिंग म्हणताय. तर ते जनरली मला असं वाटतं की ते कृतीमध्ये काही बदल होत नाही, परंतु व्हिज्युअलायझेशनमुळे कृतीमध्ये बदल होतो. हा सगळ्यात बेसिक मला फरक आहे. दुपारी लिहिण्याचा टाइम मॅच होत नाही आहे जॉ-, जॉबमुळे, अ, तर, अ, सात ए एम साडेचार, काही हरकत नाही, काही हरकत नाही. साडेचार आणि नंतर अकरा चालणार आहे, काही हरकत नाहीये. त्यानंतर दोन गोष्टींसाठी सोबत लिहिलं चालेल का? महेश ऍक्च्युली दोन गोष्टींसाठी लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता मी जनरली एका गोष्टीवर फोकस करायला लावतो. जेव्हा दोन गोष्टींवर फोकस असेल, गोष्टी दोन टार्गेट्स असतील, तर त्या केसमध्ये लिहिण्याचा कालावधी, समजा मी जर सकाळी सात वाजता लिहितो एका गोष्टीसाठी, तर त्याच्यामध्ये थोडासा वेळ द्या आणि आठ वाजता दुसरी टार्गेट लिहा. आलं लक्षात? राईट? असं एक असू शकतं. परंतु माझी प्रायोरिटी पुन्हा एकदा एका गोष्टीला आहे जिथे की आपली हंड्रेड पर्सेंट फ्रिक्वेन्सी मॅच होईल, फोकस होईल. प्री आणि मेन्स एका लाईन मध्ये लिहिला तर चालेल का? काही हरकत नाही, काही हरकत नाही. त्यानंतर म्हणजे अगदी काही लोक पूर्व मुख्य आणि, अं, मुलाखत आणि मग ला-, लास्टला ही पोस्ट मिळालेली आहे असं सुद्धा कॅल्क्युलेशन लिहितात, तर तेही सुंदर आहे, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे ज्या गोष्टीला आपल्याला प्रश्नचिन्ह पडतोय ना त्याला आपण क्लिअर करणार आहोत. शुभम, होपफुली डाऊटचा मुद्दा क्लिअर झाला असेल. त्यानंतर ओके, चला टाइम झोन फॉलो करायचा, लाईक मॉर्निंग, आफ्टरनून, नाईट, हा काही हरकत नाही. त्यानंतर ज-, अं, जेव्हापासून प्रयोग करते आहे तेव्हापासून रिलॅक्स फील करता आहात. Very good Sujata madam, all the best. Five into fifty five थोडं सांगा. स्नेहल, मी याच्याविषयी नंतर बोलेल. आता आपण कंपल्सरी, अं, आपल्या या फाईव्ह इंटू फिफ्टी फायच्या ऐवजी थ्री सिक्स नाईन वर काम करूयात. आणि हे कंप्लीट झाल्यानंतर मग आपण फाईव्ह इंटू फिफ्टी फायचा प्रयोग करणार आहोत किंवा करूयात नंतर. सकाळी तीन वेळा, दुपारी सहा वेळा, रात्री नऊ वेळा लिहायचं आहे का? होय. याच्या मागे खूप बेसिक सायन्स आहे. कोणतीही गोष्ट, कोणतीही गोष्ट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक मिनिमम त्याच्यावर सतरा सेकंदाचा वेळ तुम्ही त्या एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट केला सतरा सेकंद तर तुम्ही तिथे अट्रॅक्ट करायला सुरुवात करता. आणि त्यामुळे जेव्हा मी ओंकार म्हणतो, राईट ना, क्लासरूममध्ये, तर बहुतेक वेळा मी तीन ओंकार म्हणतो. जरी दहा दहा सेकंद लागत असले तरी आठ ते दहा सेकंद लागतात आणि त्या अनुषंगाने एकत्र कॉन्सन्ट्रेशन होण्याचा मुद्दा सतरा सेकंद तीन तीन ओंकार जर म्हटलो तर ते त्या अनुषंगाने कव्हर होतात, राईट. तर हे सतरा सेकंदाचा मुद्दा आहे. आणि असं जर तुम्ही एखादी लाईन लिहिताय आणि तीन वेळा जर लिहिताय तर ते सतरा त्रिक एक्कावन्न या अनुषंगाने मग सिक्स टाइम्स आणि मग नाईन टाइम्स, या थ्री टाइम्सला सुद्धा सिक्सला आणि नऊला सुद्धा प्रत्येकाला काहीतरी काहीतरी काय आहे कंपल्सरी त्याच्या मागे सायन्स आहे, परंतु आपण त्याच्यात जायचं नाही. आपल्याला विश्वास ठेवायचा आहे की हे माझं काम करणार आहे आणि त्यामध्ये माझं होणार आहे. आलं लक्षात? आम्हा आम्ही पॉलिटी आणि एच आर डी बॅचमध्ये येण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत. Seat, thank you very much. मजा करणार आहोत आपण, अभ्यास करणार आहोत आणि त्यातून आपली पोस्ट मिळणार आहे. येस, लिहिल्यावर छान वाटत पण वेळ गेल्यावर नंतर परत भीती वाटते. शुभम, म्हणून तर थ्री सिक्स नाईन आहे की दररोज आपण आठवण करून द्यायची आहे की आपण काय आहोत, आपण कायसाठी अभ्यास करतो आहोत आणि आपल्याला काय पाहिजे आहे, आणि त्यामुळे हे लिहायचंय पुन्हा पुन्हा. सिक्रेट बुक मराठीत आहे का? होय आहे सारिका मॅडम, सिक्रेट बुक मराठीमध्ये आहे. निगेटिव्ह थॉट्स येत राहिला तर थ्री सिक्स नाईन मध्ये अडथळा येतो. होय, म्हणून पुन्हा एकदा विश्वास ठेवायचा. लिहिताना इमोशन्स महत्वाचे आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये इमोशन्स सांगितलं मी. इमोशन्स हॅपी असायला पाहिजे, इमोशन्स सॅड नकोय, स्ट्रेसफुल नकोय, लक्षात घ्या. त्यानंतर इमोशन्स ऍड कशा करायच्या? अरे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले. आता बी कोण आहे त्यांनी बघा, इमोशन्स ऍड कशा करायच्या मी कालच्या व्हिडिओमध्ये बघित बघून घ्या. तुमच्या या इमोशन सगळ्यात महत्वाच्या आहेत. जेव्हा तुम्ही हे काम करत असता त्यावेळी तुम्हाला फील होणं फार महत्वाचं आहे. जेव्हा एखादी लहानपणीची आठवण येते किंवा एखादा छान प्रसंग आठवतो त्यावेळी आपलं जसं हॅपी हॅपी वाटतं आपल्याला, तसं इमोशन्स तुमचे या स्टेजमध्ये असायला पाहिजे लिहिताना. अदरवाईज स्ट्रेसफुल इमोशन्स तुमच्या काम करणार नाही. आणि म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शन फार कमी लोकांच्या आयुष्यात बदल घडवतं. त्यांना जे कळालं तर त्यांना ते सगळं मिळत जातं. अदरवाईज हे लोक विदाऊट म्हणजे जे इमोशन्स विदाऊट इमोशन्स ऍड करत राहतात. हॅपी इमोशन्स असायला पाहिजे. तुम्ही कोणत्याही प्रकारे दुःखी किंवा स्ट्रेसफुल असणं अपेक्षित नाही आणि त्यामुळे बऱ्याच वेळा पाहिजे असून सुद्धा ती गोष्ट मिळत नाही आणि मग म्हणतात की लॉ ऑफ अट्रॅक्शन माझ्याबरोबर काम करत नाही. लक्षात घ्या, लॉ ऑफ अट्रॅक्शन हे सगळ्यांबरोबर काम करतं. याचा अर्थ लॉ ऑफ अट्रॅक्शनवर विश्वास नस नसणारे लोक पासच नाही होत का, असं नाहीये. परंतु लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून आपण लवकर पास होऊ असा विश्वास आपण स्वतःला ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर हा दोन गोष्टीसाठी मी सांगितलं, हे बघा मी दोन गोष्टींसाठी सांगितलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये अर्धा एक तासाचं अंतर ठेवा. सकाळी तीन, दुपारी नऊ आणि संध्याकाळी सॉरी सहा आणि नऊ वेळा लिहिताना वेळ ठेवा त्याच्यामध्ये थोडासा.
लिहिताना कॉन्फिडन्स येत नाही, त्यासाठी काय करावे? लिहिताना कॉन्फिडन्स हे लक्षात घ्या की तुम्ही ती अचीव्ह केलेली आहे असं विचार करून लिहा. असा कॉन्फिडन्स म्हणजे असं काही येणार नाही लगेच कॉन्फिडन्स. तुम्हाला ते तीन दिवस सलग लिहिल्यानंतर, चार दिवस सलग लिहिल्यानंतर लक्षात वाटेल, लक्षात येईल की हा ठीक आहे, जमतंय, आता आपण करतोय, आपण करणार आहोत. कॉन्फिडन्स येण्यासाठी लिहिल्यानंतर अभ्यास करा. लिहिल्यानंतर लगेच खाली पत्रावरती जाऊ का, चहा घ्यायला जाऊ नका. ठीक आहे. तुम्ही सिरीज चालू करून दिल्याबद्दल बिनकामाचा टाइमपास कमी झाला. Thank you very much, thank you. तेच अपेक्षित आहे. Yes yes yes, okay okay. Good evening. घरी हेल्थ प्रॉब्लेम सुरू आहे तर स्टडी लिंक तुटते आहे. आता हेल्थसाठी पण हे तुम्ही अचीव्ह करू शकता बघा, म्हणजे परंतु हेल्थ इश्यू कोणाबरोबर आहे त्या व्यक्तीला सुद्धा वाटायला पाहिजे की त्या बरे होणार आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की बाबा मी बरीच नाही होऊ शकत आणि तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शननी तुम्ही बरी होणार आहात किंवा आई आजी कोणी बरी होणार आहे असं तुम्ही इमॅजिन करताय, परंतु त्या व्यक्तीला सुद्धा ते वाटलं पाहिजे की ती बरी होऊ शकते. मग तुम्ही अट्रॅक्ट करता की ती बरी झालेली आहे. कळतंय का? मग मॅच होतं. स्वप्न पण पास झालो आहे असं पडत आहे. Very good. <laughs> ठीक आहे. फर्स्ट डे मी मिस केलेला आहे, बघू बघू घ्या मॅम प्लीज. त्यानंतर सर माझे पप्पा ए सी पी आहेत, माझं ड्रीम पोस्ट ए सी पी आहे. मी तुमच्या युनि त्यांचा युनिफॉर्म घालून फोटो माझ्या मोबाईल वॉलपेपर ठेवला आहे. रोज स्वतःला युनिफॉर्ममध्ये बघते. Very good, very good. नाकारणे आणि न करणे यातला फरक समजत नाही. Thank you very much. मला प्रश्नच नाही कळाला राजा श्रीकांत. त्यानंतर thank you. विचार करायचा दृष्टिकोन कसा असावा हे तुम्ही अगदी सांगितलं. येस येस येस, त्यासाठी चाललं आहे. अनुभव मला मला काल बऱ्याच लोकांनी मेसेज केल्या की अनुभव आम्हाला आलेत, हे आम्ही शेअर केलंय. मला स्क्रीनवर घेता नाही आला आता, कारण की मी माझं दुसरं काहीतरी काम चालू होतं, त्यामुळे मी स्क्रीनवर घेतलेलं नाही. Okay okay okay. Three six nine follow करत आहे, thank you. थोड्या वेळापुरते काही निगेटिव्ह थॉट्स येतात, it is how to manage. लक्षात घ्या, थोडं <clears throat> थोड्या वेळासाठी निगेटिव्ह थॉट्स जर आले तर काही प्रॉब्लेम नाही. निगेटिव्ह थॉट्स येणारच नाही असं नाहीये. उठा जागेवरून, वॉशरूममध्ये जा, तोंडावर पाणी मारा, थंड पाणी मारा. याच्यामुळे काय होतं की आपण थोडंसं आणखीन आपली व्हायब्रेशन किंवा एनर्जी लेवल आहे ती बदलते आणि परत येऊन अभ्यास करतो. फक्त बसून राहू नका, एका जागेवर बसून राहू नका. <clears throat> परत परत येतात. लास्ट टेक्निकल प्रिलिम पास झालो होतो तरी यावेळी भीती वाटते आहे, बॅकग्राऊंडमध्ये नेतात. ओके, हे जनरली सगळ्यांबरोबर होतं. जेव्हा तुमच्याबरोबर एखादी गोष्ट होत असेल तर त्यावेळी आपल्याबरोबर काय घडून गेलेलं आहे, तुम्ही तर पास झाला होता, तर मग निगेटिव्ह विचार करून तुम्ही नापास होण्याला का अट्रॅक्ट करत आहात, तर हे याला याच्यापासून वाचा शुभम. माझं म्हणणं असेल की जे आपण एफर्ट्स घेतो आहोत त्याच्यातून सकारात्मकता आपल्याला शोधायची आहे आणि म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. तर मग हे सकारात्मकता शोधता शोधता परत जर आपण निगेटिव्ह होणार असेल तर त्याला अर्थ नाही. मनाला समजवा की तुम्ही चांगला अभ्यास करत आहात.
Yes yes yes. दुपारी राहत राहत लिहायचं मनाला खूप लागतंय, मग तुमच्यामुळे मन स्थिर झालंय. Very good Kavita, thank you. लिहित आहे रोज, पण सराउंडिंग सिच्युएशन निगेटिव्ह असल्यामुळे कधी कधी डाऊट येतो, निगेटिव्ह होते. रुपाली मॅडम, फिल्टर लावा, त्या सिच्युएशनपासून बाजूला पडा. जे लोक त्या अनुषंगाने बोलत असतील निगेटिव्ह त्यांच्यापासून दूर राहा, काही फरक पडत नाही. आलं लक्षात? फिल्टर लावा, मी सांगितलंय. विचारांचं यूट्यूबवर असणाऱ्या व्हिडिओचं किंवा तुमच्या रील्सला असणारा जो काही कंटेंट आहे आणि तुमच्या आयुष्यात असणारे लोक आहेत, या सगळ्यांना आपल्याला फिल्टर लावायचं आहे. काही लोकांना दूर करायचं आहे, काही व्हिडिओजला दूर करायचं आहे, काही सजेशनला दूर करायचं आहे. कळालं का? त्यामुळे फिल्टर लावा. Yes yes yes, thank you thank you thank you. बारावी नंतर काय करू? राम भक्त, बारावी नंतर काय करू? चांगलं ग्रॅज्युएशन कर राजा. बारावी नंतर काय करायचं याच्याविषयी व्हिडिओ मी टाकलेला आहे ग्रुपवर, चेक करा प्लीज, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पेपर पोस्टपोन होईल असं बोलत आहे, त्यामुळे पॅनिक होत आहे. वैभव, जोपर्यंत आयोग सांगत नाही तोपर्यंत पेपर पोस्टपोन होणार नाही. आलं का लक्षात? त्यामुळे आपला पेपर आहे, आपण त्याच पद्धतीने प्रिपरेशन करायचं आहे. लास्ट टाइम सकाळी, दुपारी, रात्रीचा वेळ किती वाजता असला पाहिजे? असं काही नाही, लिहायचा लिहायचा वेळ कसा असायला पाहिजे फिक्स नाहीये, परंतु एक साधारणपणे चार पाच तासाचं अंतर त्या दोघांमध्ये असायला पाहिजे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळमध्ये. ओके ओके ओके, चला चला, सगळे लोक आले होते, thank you. ज्या दिवशी मनासारखा अभ्यास झाला नसेल त्या दिवशी व्हायब्रेशनचं प्रमाण कमी वाटतं, बट ऑब्विस आहे. व्हायब्रेशन कधी छान असणार आहे? ज्यावेळेस अभ्यास चांगला होणार आहे. मग तुम्ही म्हणणार की अभ्यास चांगला झालेला नाहीये तर मग व्हायब्रेशन कसे चांगले होतील? नाही होणार ना. म्हणून तो उठा जागेवरून, चाला थोडंसं, तोंडावर पाणी मारा, चहा प्या, काही प्रॉब्लेम नाही, आणि म्हणा की आता छान करायचं आहे आणि बसा अभ्यासाला परत, राईट. हे सगळं आपल्या मनाची विचार आहे किंवा आपण काय बदलणार आहोत किंवा बदलायचं आहे की नाही आपल्या आयुष्यामध्ये. <clears throat> लिहिताना अननेसेसरी थॉट्स येतात, ओके, तर त्याला कमी होती होतील ते, मला असं वाटतं की ते कमी होतील. तुम्ही प्रिपरेशन करत राहा, लिहित राहा, होतात, काही हरकत नाही, कारण लिहिताना थॉट्स येणारच आहे, परंतु सगळं बाजूला करायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सांगायचं की येस मी करणार आहे, येस माझं होणार आहे, येस मी झाले आहे, आता लिहा. हे तुम्हाला प्रयोग करावाच लागणार आहे, अदरवाईज तुम्ही हे असंच बसून राहिलात तर मग लिहिताना ती इमोशन्स कधीच पॉझिटिव्ह फिलिंग असणार नाही. लिहिताना असा आनंद वाटला पाहिजे की मी पी एस आय झाले आहे किंवा मी डीवायएसपी झाले आहे किंवा मी डीसी झालेला आहे, whatever you want, right, write it down, write it down. Okay, मी रोज वापरतोय आणि आम्ही संध्याकाळी डिस्कशन सुद्धा मोबाईलवरती करतो. सध्या पावसामुळे रेंजचा प्रॉब्लेम असताना मी युनिव्हर्सला रोज म्हणतो की डिस्कशन होईपर्यंत पाऊस नको, आणि तेच होतंय. <laughs> ठीक आहे, very good, thank you very much. एक्झामच्या आधी खरंच अशा सेशनची गरज होती. I know की मुलं पॅनिक होतात आणि यावेळी मला वेळ होता, म्हणजे अगदीच मी रिकामा नाहीये, परंतु मला वाटलं की हे जर आपण रेग्युलरली कर केलं तर आपल्या पूर्वला एक्झामला सोपं होईल आणि त्यामुळे मी हे करतो आहे. त्यामुळे जेवढ्या काही गोष्टी मला आजच्या व्हिडिओमध्ये बोलायच्या होत्या त्या संपलेल्या आहेत.
तुम्ही पटापट लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करू, तुम्ही केलेलंच असणार आहे, तुम्ही रेग्युलर येतात आणि मला thank you बोलायला काही हरकत नाही. आता मी थांबतो आहे. ओके सर, let go पण करायचं असतं त्याबद्दल सांगा. स्नेहा मॅडम, एक छान छान मेसेज आहे हा, मी याला उत्तर देतो छानपैकी. Let गोचा उदाहरण माझ्या योगा दिनाच्या दिवशी आमच्याकडे एक सेशन ठेवलं होतं आणि त्या सेशनला आमच्याकडे एक एम डी आयुर्वेदमध्ये असणारे एक सर होते, ते आले होते. तर त्यांनी त्यांनी म्हटलं की let go करणं आयुष्यात किती महत्वाचं आहे, हे त्यांचं उदाहरण सांगतोय मी. माझं माझं हे काही याच्यात नाहीये, मी अनेक आयुष्यातल्या गोष्टी let go केलेल्या आहेत. इव्हन माझी पोस्ट सोडणं सुद्धा हे एक let it गोचा एक उदाहरण आहे, बेस्ट एक्झाम्पल आहे. परंतु उदाहरण मी त्याच्या पलीकडे छान मला आवडलं म्हणून ते सांगतो. तुम्हाला ऑक्सिजन खूप गरजेचं आहे, आपल्याला माहिती आहे, तरी पण तो आपण घेतो आणि काही काळानंतर आपण तो सोडून देतो. याचा अर्थ काय आहे की आपण श्वास घेतो ऑक्सिजन आणि मग सीओ टू सोडतो. मग आपण श्वास धरून बसतो का? नाही. म्हणजे जर आपण दररोज जीवन जगत असताना एखादी गोष्ट सोडून देतो किती आवश्यक असताना सुद्धा, तर हे तर काय आहे तुमच्या आयुष्यातली परिस्थिती, एखादी व्यक्ती, एखादं पुस्तक, एखादा विचार हा सोडून देता यायला पाहिजे. आलं लक्षात, राईट? आणि thank you बोलायचं की बाबा मला सोडून द्यायचं ना, मी एखादं पुस्तक नकोय मला, की एखादी व्यक्ती नको आयुष्यात, तर let it be, thank you very much, तुम्ही माझ्या आयुष्यात आला, मला काहीतरी चांगलं वाईट शिकवलं, त्यातून मी काहीतरी शिकले, आता अनुभव चांगले आहे, चांगले वाईट जो दोन्ही अनुभव आलेत, त्यातून मी thank you बोलते की परत मी अशी चुका करणार नाही. आलं लक्षात? So let it go. Let it गोचं best example आहे. मला तर वाटतं की आपण श्वास सुद्धा धरून ठेवू शकत नाही, तर आपण सोडतोच आहोत, त्यामुळे इतर गोष्टी तर इतक्या महत्वाच्या पण नाहीये श्वासापेक्षा. ठीक आहे, चला मी थांबतो आहे. Thank you very much, मी थांबतो आहे. Thank you, thank you. चला, all the very best, all the very best. छानपैकी प्रिपरेशन चालू ठेवा. उद्या तीन वाजता भेटणार आहे. जे लोक जॉईन होतील जाऊ जॉईन होऊ शकता, त्यांनी जॉईन व्हा, अदरवाईज त्यांनी नंतर व्हिडिओ बघितला तरी चालणार आहे. <clears throat> Shrikant यांचं म्हणणं आहे की ओपीडीला पेशंट चेक करताना त्यांच्या हेल्थ प्रॉब्लेम्सपेक्षा सोशल प्रॉब्लेम जास्त आहे. तर श्रीकांत, मला वाटतं की अभ्यासावर फोकस करताना ओपीडीचा टायमिंग कसा आहे ते बघा. शक्यतो तुम्ही डॉक्टर असाल तर त्याच्यानंतर तुम्ही शक्यतो हे अभ्यास करण्याचा प्रयोग करू नका. तुम्ही त्याच्या अगोदर म्हणजे तुमच्या ड्युटीच्या अगोदर मॉर्निंग सेशनमध्ये जास्तीत जास्त अभ्यास उरकायचा प्रयत्न करा. <clears throat> येस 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 सीसॅटचे मार्क लिहायचे का गरज नाही. सीसॅट तुम्ही क्वालिफाय होणार आहात, राज्यसेवा पूर्व परीक्षा पास होणार आहात, या अनुषंगाने सीसॅटचा मुद्दा सुद्धा जास्त काही अवघड येणार नाही. कळालं? ठीक आहे.
चला मी थांबतोय, आपण भेटूयात परत एकदा. <clears throat> उद्या भेटणार आहोत. तुमच्या काही डाऊट असेल तर उद्यासाठी ठेवा, उद्या आपण भेटूयात. उद्या काही विशेष घेऊन येईल. आज काल ठरल्याप्रमाणे काल आपण काय म्हटलं होतो, एक आजचा लास्टचा प्रश्न होता let it गोचा, लोकांना जाऊन देता आलं पाहिजे आयुष्यातून. आणि जे जाणारे लोक आहेत, जेव्हा मी आयुष्यात काल एका व्हिडिओमध्ये काल बोललो की ज्यांनी वाईट अनुभव दिले आयुष्यात, वाईट काही आपल्याला मेमरीज दिल्या, त्यांना सुद्धा thank you बोला की तुमच्यामुळे मला मला कळालं की या आयुष्यामध्ये अशा लोकांबरोबर राहायचं नाही. It is just simple, right? So एखाद्याकडे बघून कुठेही ईर्ष्या किंवा आपण निगेटिव्ह किंवा एखाद्याकडे बघितलं की राग जो येतो ना, ते आपल्याला अवॉइड करायचं, कारण की आपण आपल्या युनिव्हर्सला वारंवार thank you बोलतोय की मला जिवंत ठेवलंय, एवढं सुंदर आयुष्य चालू आहे आणि या सर्व आयुष्यामध्ये माझा अभ्यास चालू आहे, माझ्या टार्गेटपर्यंत पोहोचण्यासाठी इतके सारे घटक मला प्रयत्न करत आहात. त्यामुळे पुन्हा एकदा मोबाईलला thank you बोलतोय, माझ्या चष्म्याला thank you बोलतोय, माझ्या हातातल्या पेनाला thank you बोलतोय, जेवढे काही रॅन्डम thank you बोलता येईल किंवा मी जिथे जिथे आहेत माझ्या कारला thank you बोलतोय, माझ्या जेवढे काही माझ्या घरासमोर एक झाड आहे त्याला thank you बोलतोय. तुम्ही व्यक्तीला thank you बोला, निर्जीव वस्तूंना thank you बोला, तुम्ही जिथे बसला आहात त्या डेस्कला, त्या चेअरला thank you बोला. बघा किती छान फील होत आहे. बोला त्याच्याबरोबर, अरे धूळ झाली, खूप दिवस झाले, कोपऱ्याला रुमाल मारलेला नाही, जरा मारा, ते क्लीन करा, स्वच्छ करा, पुस्तकांची जी गर्दी ती कमी करा, बिनकामाचे झेरॉक्स ठेवल्या ते सोडवलेले पेपर जरा बाजूला टाकून द्या, घरी घेऊन जा, सगळा पसारा नका ठेवू तिथे, राईट ना? प्रिपरेशन चालू ठेवा, आपण भेटणार आहोत. Thank you very much, all the very best.